आणि घराचं निरीक्षण करते. हा बघा, हा टाकळा आहे. हे बघा, इथे पण आहेत ना काटल्याच्या वेली. हे बघा, इथे पण आहेत. इथे तर बरं देवा. आणि हा बघा, हा जो तवा आहे ना, किती आहेत? 5 आहेत ना? हे बघा, हे 5 आहेत. आमच्या शेटनं जागा नाही भेटली ना बसायला. बघा कुठं जाऊन बसलेत झाडाच्या बुंदाशी. हा, त्याला कालच खत पाणी केलंय. ए बोक्या, तुला जागा नाही बसायला काय रे? असेच जाऊन त्या भाजीच्या वाफ्यामध्ये जाऊन बसू नका बाबा, सगळे भाजी चेपून टाकाल मग. बाग्या कुठं गेला? तेच सांगते. किती मस्त वाटतंय सकाळचं वातावरण, इतकं छान वाटतंय. आणि इथे मी छानपैकी बसलेले आहे आणि घराचं निरीक्षण करते. मस्त वाटते. ऊन पण बघा आता यायला सुरुवात झाली, कोवळं कोवळं ऊन. भोपळ्याची वेल बघ कुठं चालले, भोपळ्याची वेल बघ कुठं चालले, पसरत चालले ती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. इतका पाऊस काल पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे वातावरण एकदम थंड झालेले आहे. घरामध्ये तर असं बर्फासारखं सगळं लादी बिदी झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आता इथे जरा बसलेले आहे. ऊन येते ना समोरून, थोडंसं म्हटलं ऊन खाते, मग जरा बरं वाटलं असं. आणि आज मी तुम्हाला दाखवते रानभाजी, आपल्या आड्यातली रानभाजी जी आलेली आहे ना, ते आता कशी मी बघून आलेली आहे. आता थोडी म्हणजे बोटभर झालेली आहे, आता तुम्हाला दाखवते. भरपूर अशा वेली वगैरे पण रुजलेल्या आहेत, म्हणजे काटल्याच्या वेली वगैरे, त्या पण भारंग आहे, टाकळा आणि कुरडू. कुरडू काय अजून आला नाही रुजून, पण तुम्हाला दाखवते. इथे आता मी बसले ना तिथेच कुरडू येतो, पण अजून कुठे दिसत नाही आहे. मी आता निरीक्षण करून झाले, काही दिसत नाही आहे, पण थोडंफार तुम्हाला दाखवते जे आलेलं आहे ते. आता रानभाजी खायला सुरुवात करायची, <laughs> बघूया आता कधी सुरुवात होते ती. म्हणजे अजून कशी लहान लहान कोवळी कोवळी आहेत ना पानं. आता बघा आपल्याला भाजी करायची का भरपूर लागेल, म्हणजे आता भारंग वगैरे आहे, ते पण आता मध्ये मी बघत होते करायला, पण पानं कशी आत्ता अशी अशी येत चाललेली आहेत. आणि एक जुडी तरी भाजी व्हायला पाहिजे ना असं, म्हणजे अशी भरपूर ते धरून आली पानं वगैरे ते आपण पटकन अशी काढू शकतो. म्हणजे आत्ताशी कशी बऱ्यापैकी अशी पानं किती फुटलेली आहेत, असं लहान लहान पानं आहेत अजून असं. त्याच्यामुळे आम्ही काही अजून काढलेलं नाही. टाकळा भरपूर आहे आपल्याकडे, तो पण अजून लहानच आहे साईजमध्ये, मला मी दाखवते.
सर्व रोपं ही नरम असतात, ती निघून जातात.
तर आपल्या ना काजूच्या झाडांच्या इथे आलो आता आपण. त्या काजूच्या झाडांना पण खत पाणी करायचं आहे ना, तेच सगळं बघतोय जरा व्यवस्थित.
जमीन नरम जास्त काय
आपल्याकडे 4 झाडं आहेत काजूची, जास्त नाहीत. आणि आता त्याची एक लावलं आहे ना, 5 झाडं झाली आता काजूची.
हां,
आणि हे बघा हिरवळ कसं आता हे झालेलं आहे. तुम्हाला मी आता दाखवते रानभाजी. चला आपल्या आड्यातलीच रानभाजी. हे बघा, आपल्याला कुठे बाहेर जायची गरज नाही, सगळं आपल्याला इथेच मिळतं.
हा टाकळा आहे काय?
हा बघा टाकळा. आता भाजी करायला पाहिजे. झालं आता, आलाय बोटभर आलाय. कोवळ्या टाकळ्याची भाजी खूप मस्त लागते. हा बघा हा टाकळा आहे, इथे असा भरपूर टाकळा येतो ह्या बाजूला. आणि तुम्हाला आता भारंग दाखवते. भारंगसुद्धा इथे कुठं जवळपास असेल. ही बघा इथेच आहे भारंग.
आता ती अजून पोसवायला लागले.
हां, आताशी सुरुवात झाली ना. ही बघा ही भारंग आहे. भारंगीच्या कोवळ्या कोवळ्या पानांची भाजी करतात. अशा एक कुरडू पण आहे आपल्याकडे आड्यामध्ये, पण कुरडू काय अजून आलेलं नाही आहे.
कोरडूला पाणी जास्त लागते ना,
हां, त्याला पाण्याच्या जागेवरती पटकन येतो तो, म्हणजे येईल तो, अजून थोडासा वेळ जाईल, अजून काय कुठे दिसला नाही आहे. आणि तुम्हाला भारंग पण भरपूर ठिकाणी आहे. आता एवढीच दाखवली तुम्हाला. आता दाखवते काटलं. काटल्याच्या वेली ह्या वेळेला भरपूर आलेल्या आहेत. इथे आहे काटल्याची वेल, चला इकडेच बघा दाखवते. भरपूर आपल्याकडे काटल्याच्या वेली आलेल्या आहेत. त्याचं कारण पण सांगते, आपल्याकडे बिया होत्या ना, त्या आम्ही ना फेकल्या होत्या आपल्या आड्यामध्येच. म्हणजे पिकलेल्या बघा काटलं असतात ना, थोडं रुजल्या तर रुजल्या, अशा टाकून ठेवलेल्या आणि त्या रुजल्या. ही बघा, हां ही बघा ही काटल्याची वेल.
त्या रुजल्या म्हणजे 2-3 वर्ष घेतात रुजायला. काटलं लगेच रुजत नाही.
ही काटल्याची नाही मला वाटत आहे, काटलंय.
काटलं आहे मला माहित नाही इथे येतं कुठे काय ते, दरवर्षी येते इथे.
फुलार नाही पण एवढे मोठे झाले तर.
हा ही बघ बारीक बारीक फळं आहे, हे बघ फुलं यायला लागली, बघ ही बघ बारीक बारीक फुलं आहे, फुलायला लागली.
हां ही बघ फुलं. अजून इकडे पण आहेत.
दरवर्षी येणारी वेल आहे ही. ही बघ, ही वेल बघ, ही वेल बघ, ही दरवर्षी येणार आहे वेल. हे बघ ही कुठे गेली पण बघ, दिसली बघ कुठे गेली बघ कुठपर्यंत.
बापरे केवढी वाढली बघ. नकली आहे ते, परत येणार ती. अजून इथे आहे, तुम्हाला दुसरी पण दाखवते. भरपूर आहेत, म्हणजे अगदी मोजायला गेले ना.
ही बघ इथं पण काटलाय ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ इथे बारीक, इथं पण काटलाय.
हे बघा इथे, ही बघा काटला आली.
त्या दगडात एक काटलं गेली वेल, दगड टाकलेत ना तिकडे एक होती वेल,
हे बघ, ही काटल्याची वेल आहे.
ती पण काटल्याचीच आहे.
पण त्याची पानं कशी वेगळी वाटतात ना, पण बघितलंच.
नाही ती आता होणार, ती अजून लहान आहे ती.
अशा भरपूर आहेत काटल्याच्या वेली. ह्या साईडला पण कुठे कुठे आहेत.
त्याच्या आतमध्ये काटल्याची वेल गेली बघ दगडाच्या आतमध्ये, त्या दगडामध्ये एक होती.
ते आता धरायला सुरुवात होईल ना तेव्हा माहिती पडेल कुठल्या दगडामध्ये, त्या चिऱ्यांच्या इथे. हां असं आहे. शतावरी तुम्हाला दाखवते. शतावरी हे बघा इथे
शतावरी काय दाखव, शतावरी फुलेंची आहे बघ तिकडे.
शतावरी खूप आलेत. ही बघा शतावरी असते ना.
ए आपल्या त्या टाकीच्या बाजूला मोठी फुलली आहे, फुलं आले.
हां माहिती आहे, बघितलं मी.
ती फुलारली आहे.
ती आधीची असणार ती, तेव्हा तिला आता फुलं आले, असं सगळं आहे.
शतावरी फुलारली आहे.
आणि आपल्याकडे हे येतो ना कुरडू, कुरडू माहिती आहे कुठे ते तुम्हाला दाखवते. त्या साईडला नारळाचं आपलं आहे ना, तिथे कुरडू असतो.
पूर्वी
गेल्या वर्षी तिथे भरपूर आला होता कुरडू. तर ह्या साईडला कुरडूचं आहे आपल्याकडे. तर तिथे आला का चांगलं हे झालं का मग घ्यायचं मग काढून, असं सगळं. हे बघा इथे पण आहेत ना काटल्याच्या वेली, हे बघा इथे पण आहेत, इथे तर भरपूर आहेत लाईनीमध्ये.
आता
हे बघा ही पण काटलं आहे, ही पण काटलं आहे, तिथे पण आहे, तिथे पण आहे, त्या साईडला पण भरपूर आहेत.
ही बघ इथे येते नाही. नर माझी आहे.
आणि इकडे बघा, ही दाखवली होती तुम्हाला मी मागे एका व्हिडिओमध्ये. अशा सगळ्या काटल्याच्या वेली आहेत. काय रे शेरू, आला राऊंड मारून? हा कसा, कुठली बालदी?
ती बालदी आणि तिथलं सफेद सफेद छोटी बालदी भरली. आता मी भरून ठेवलं, ह्याच्यात होत आहे.
इथे आता आमची आंघोळीची तयारी चालली. आत्ता सगळं काम झालं बागेतलं. तुझा टोप खालीच राहू दे, मी आता मसाला घेते भाजून चुलीवरती.
ती पाणी ह्याच्यात ओतून ठेव.
उगाच बाहेरनं बालदी आणली. हे घे.
एक बालदी बाहेरून भरून आणलेली मी.
पाऊस बघा थांबलाय. आज थोडीशी विश्रांती घेतली पावसाने.
चल.
झालं
हे बघ पेटतोय बघ.
नाही, मी ठेवते जा. मसाला भाजायचा ना, वाटप काढले बसून बसून मगाशी, म्हणजे झालं पीठ झालं सगळं झालं. आता म्हटलं वाटप काढून ठेवूया, म्हणजे एक मोठं काम आपलं झालं. एक 8 दिवसाची चिंता नाही मग आपल्याला असं. त्याच्यामुळे सर्व तयारी, बाहेरचं पण घरातलं पण सगळं लक्ष देऊन करावं लागतं. चुलीवरतीच करते. अरे देवा. आणि हा बघा, हा जो तवा आहे ना बिड्याचा, त्याच्यावरच मी आता हल्ली ना कांदा खोबरं वगैरे भाजते, कारण तो आपल्याला काय त्याला बोलतात प्लेन करून घ्यायचं आहे ना घावण्यासाठी, त्याच्यामुळे. हा शेरू, वाघ्या कुठं गेला रे? वाघ्या कुठं गेला वाघ्या? तर व्हिडिओ सुरू झाला ना त्यावेळेस तुम्ही माझा आवाज बघा नोटीस केला असेल. आज थोडासा आवाज की नाही माझा वेगळा होता, म्हणजे खूप असा लो आवाज होता, कारण माझी तब्येत की नाही आज ठीक नव्हती. आता विचाराल की काय झालं ताई म्हणून, तर मोनोपॉज बघा चालू आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. आणि आज मला असं वाटतं की थोडंसं मी यातून कशी बाहेर पडते याबद्दल तुमच्याशी बोलावं, कारण मला बऱ्याचशा म्हणजे खूप असे फोन कॉल्स वगैरे पण म्हणजे अजून पण येतात. तो व्हिडिओ केल्यानंतर अजून पण मला कमेंट्स असतात, मेसेज असतात, फोन कॉल्स असतात. आत्ताच हल्लीच मी एक कमेंट वाचली, एका ताईंनी मला सांगितलं होतं की म्हणजे विचारलं होतं की डॉक्टरकडे मी ज्या डॉक्टरकडे गेली होती त्यांचा नंबर वगैरे द्या वगैरे असं. आणि खूप त्या अशा मानसिक त्यांची अवस्था ना खूप खराब आहे आणि खूप असे त्या आजारी वगैरे आहेत असं त्यांनी मला सांगितलं होतं. आता मी तुम्हाला थोडंसं माझ्याबद्दल सांगेन की मी कशी ह्यातून बाहेर पडते. आता menopause म्हटलं का पटकन बघा हे काही जाणार नाही आहे, अजून 4-5 वर्ष हा त्रास राहणार आहे. जोपर्यंत आपला मासिक धर्म पूर्णपणे जात नाही तोपर्यंत हा त्रास की नाही आपल्याला चालूच राहणार आहे. मला जेव्हा हा त्रास चालू झाला ना त्यावेळेस मी डॉक्टरकडे जाऊन आले. माझी मानसिक अवस्था खूपच अशी बिघडली होती आणि जेव्हा डॉक्टरांनी मला चौकशी केली आणि विचारलं की menopause वगैरे म्हणजे तुमची पाळी वगैरे व्यवस्थित येते का, आणि त्यावेळेस मग मी अक्षरशः रडले मी त्यांच्या समोर आणि सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितलं की मला काय त्रास होतोय. आणि मग त्यावेळेस त्यांनी समजावून सांगितलं की ही सर्व मानसिक अवस्था असते, म्हणजे खूप छान प्रकारे त्यांनी समजावून सांगितलं. मला काही विटॅमिनच्या गोळ्या वगैरे असतात त्यासुद्धा त्यांनी दिल्या होत्या आणि मल्टीविटॅमिनचे इंजेक्शन वगैरे दिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर याच्यावरती काहीच औषध नाही, ही एक मानसिक अवस्था आहे आणि यातून प्रत्येक स्त्रीला की नाही जावंच लागतं. आणि अधूनमधून मलासुद्धा आता हा त्रास की नाही होतोच. आज मला असंच झालं होतं, म्हणजे काहीच काम करू नये आणि असं एकटेपणा मला जाणवत होता. पण मी यातून कशी बाहेर पडते हे मी तुम्हाला सांगते. ह्याच्यावरती डॉक्टरचा काहीच इलाज नाही आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही स्वतःच ह्यातून बाहेर पडा. आता मी काय करते ते तुम्हाला मी सांगते, कदाचित तुम्हाला की नाही उपयोगी पडेल ह्या गोष्टी. जेव्हा पण मला असं वाटतं की नाही आता काय काम करू नये, असं थकवा वाटतो आणि असं झोप येते असं सारखं वाटतं, मी काय करते सरळ त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते, माझ्या आवडीचं काम करायला सुरुवात करते. आता सकाळी की नाही मी बागेमध्ये गेले होते, पण मला अजिबात इच्छा नव्हती काम करायची आणि खूप असं थकल्यासारखं वाटत होतं. मी सरळ घरी निघून आले. कुणालच्या बाबांना सांगितलं की माझ्याने काय आज काय काम होणार नाही, मला अजिबात इच्छा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर कुणालचे बाबा समजून घेतात. घरच्या मंडळींनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि आपण बोलायला पाहिजे घरच्या मंडळींशी, तर त्यांना सगळ्या गोष्टी कळतात, नाही तर आपण नाही बोललो तर त्यांना काहीच माहिती पडणार नाही. तर मी सरळ बघा घरी निघून येते आणि मग माझ्या आवडीचं काम करायला घेते. असं नाही आहे की मी काम टाकून सरळ झोपते, अजिबात नाही. आणि असं केलं की बघा आळस की नाही आपल्या अंगामध्ये शिरतो. मी आता काय केलं, घरी निघून आले आणि किचनमध्ये आले, माझ्या आवडीचा मस्त असा नाश्ता बनवला. म्हणजे काय त्याला म्हणतात, लापसी मला खाऊशी वाटत होती, तर ती मी बनवली, स्वतः खाल्ली, सगळ्यांना दिली. आणि त्याच्यानंतर जे काम किचनमध्ये खूप महत्त्वाचं आहे ते करायला घेतलं. म्हणजे आता किचनमध्ये मी रमते, मला आवडतं किचनचं काम करायला, वेगवेगळ्या रेसिपी वगैरे करायला मला आवडतं, ते सर्व मी केलं. मला असं वाटलं की नाही आज शूटिंग नाही करायचं, आज मला अजिबात शूटिंग करायची इच्छा नव्हती.
अजिबात बोलायची पण इच्छा वाटत नव्हती. त्याच्यामुळे सरळ कॅमेरा मी चालू ठेवला. म्हणजे काम कुठे आपलं थांबलं नाही पाहिजे, काम सतत करत राहायचं. आपण जर का काम करत राहिलं, आपलं मन त्यामध्ये रमतं. भले आपली इच्छा नसली ना तरी मी काही ना काही करत राहायचं, असं आपल्या आवडीचं काम करायचं. तर ते मी तेच केलं, कॅमेरा चालू केला आणि म्हटलं चला आता वाटप काढायचं आहे, तर वाटपाची तयारी करूया. आणि आता व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुमच्याशी शेअर करते. तर अशा प्रकारे मी स्वतःला यातून बाहेर काढते. म्हणजे एक समजा ना 1-1.5 तास निघून गेला, माझं सगळं काम झालं, मी रमले त्या कामामध्ये आणि मग त्या डिप्रेशन म्हणेन मी, त्यातून मी बाहेर पडले. आणि आता संध्याकाळच्या वेळेस बघा इथे आता बागेमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे बराच वेळ आराम केल्यानंतर आता इथे बागेमध्ये मी आलेली आहे आणि आपल्या आवडीचं काम करायला बघा सुरुवात केली. हेच काम मला सकाळी करायचं होतं, अजिबात मला इच्छा नव्हती, पण आता तेच काम मी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे माझा सांगण्याचा हा प्रयत्न आहे की आपल्याच हातामध्ये आहे, म्हणजे जो काही प्रसंग असेल, जी काही वेळ असेल, जो काही आजार असेल, त्यातून बाहेर पडायचं फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये आहे. कोणाकडूनही अपेक्षा ठेवायची नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय तर कोणाकडूनही अपेक्षा ठेवायची नाही. ही गोष्ट जर का तुम्ही मनामध्ये डोक्यामध्ये फिट ठेवलात तर सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील. आणि तुम्ही बघा, मी जे सांगते ना ते करून बघा, स्वतःच तुम्ही यातून बाहेर पडाल आणि मस्त असं तुमचं लाईफ आहे ते तुम्ही एन्जॉय कराल. ते फळवाले आहेत ना, त्यांच्याकडनं आम्ही आणले होते, त्यांनी दिले आम्हाला मागितले तर. असं याला कसे काटे असतात ना, त्याच्यामुळे जरा सांभाळून करावं लागतं. काटे म्हणजे कसं आहे बघा, किनारी किनारी आहे ना, ते टोचतात पटकन. आणि जेव्हा वाढ होते ना मग ते पटापट वाढतात. मग ते हे त्याची पानं वगैरे पण काटेरी असतात ना, त्याच्यामुळे मग एक साईडला लावलेलं बरे असं. आणि म्हणून मग असं ह्या किनारीने घेतले. ते चिबूडची वेल बघ कुठं गेली जाते, ती लांब बाहेर चालली आड्याच्या इथे.
तिला अशी कर, ह्या साईडला फिरवायला लागेल, बाकी काय
केवढी चालली बघा, ही बघा इथेच आहे आलेली, आपोआप उगवलेली. म्हणजे अननस हे व्हायला पण लई टाईम जातो ना.
ठीक आहे, आता पावसात रुजतील पटापट.
नाही नाही, फळ यायला पण टाईम जातो, पटकन असं धरत नाही.
फळं लवकर नाही धरत ते.
समजा ना 2 वर्ष तरी जातात, 2-3 वर्ष. कोणाला जर का माहिती असेल ना तर आम्हाला सांगा की किती वर्ष जातात आणि खत पाणी वगैरे काय काय द्यायचं, तसं मग आम्ही करू असं. जितकी माहिती मिळेल ना तितकं चांगलं असं.
दे चल.
काय देऊ अननस? हा देऊ मोठावाला आधी.
एक दे, का बोलतात नाही.
हे ही अशी छोटी मोठी कामं सगळी चालू आहेत सध्या. अजिबात वेळ नसतो, ह्या कामामध्येच आपला दिवस जातो. हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे वाफा लावायचं, तो वाफा लावायचा, हे झाड लावायचं आहे, खत पाणी असं सगळं चाललं आहे सध्या.
वरच घ्यायला पाहिजे अजून.
कुठे वर?
उंच वाट्यावर घेऊया थोडं त्याला.
तर मी वरून त्याला येऊ दे, चांगला खत पाणी घालून वर करूया.
स्पॅटूला घेतो ते परत नखामध्ये माती जाते. मग एकदा रुजलं ना की पटापट होतं. मग तसे आपल्याकडे 2 आहेत लावलेले, त्याला अजून काय फळ बिळ काय धरलेलं नाही तिथे. तर झाले ना 2 वर्ष झाले असते ना लावून.
2 वर्ष म्हणजे ते एक वर्ष, पहिल्या वर्षी ते बरोबर झालं नाही, तुटले ना दोनदा ती, काय आपण काम करत होतो त्याबरोबर, त्याच्यामुळे, नाही तर मस्त झाली असती ती तेव्हाला.
हां हां.
पहिल्या वर्षी त्यांना त्रास नाही झाला तिकडे.
चला आता असेच ना इथे पण सगळीकडे लावून घेऊया. अननस बघा सगळे लावून झाले आणि त्याच्यानंतर आम्ही मागच्या आपल्या बागेमध्ये आलो. तिथे आता काकडीच्या बिया आहेत ना त्या रुजवायच्या होत्या, वाफे तयार करून ठेवले होते. आणि त्याच्यानंतर भेंडी आहेत ना, म्हणजे भेंड्याची रोपं, रोपं नाही म्हणणार मी, बियाणं ते लावायचं होतं. तर ताईनो पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते की हा जो आजार आहे menopause, हे सगळं आपल्या हातामध्ये आहे, यातून बाहेर पडायचं. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी तुमच्याशी शेअर केल्यात माझ्या बाबतीमध्ये त्या तुम्ही नक्की बघा, तुम्ही प्रयत्न करून आपल्या आवडीचं काम करा. तुम्हाला जर का वाचन आवडत असेल, गायन आवडत असेल, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही करा. तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, तुम्ही नक्की यातून बाहेर पडाल. तुम्हाला असं वाटलं की नाही खूप झोप येते मला, तर सरळ एक 15 ते 20 मिनटं, एक समजा जास्तीत जास्त तुम्ही 1 तास झोपा, असं जास्त वेळ असं झोपून वगैरे राहू नका. हातापायांना मुंग्या येत असतील, काम करावं असं वाटत नसेल तर एक 10 मिनटं बसा, सगळं काम बाजूला करून ठेवा. 10 मिनटं आराम करा, बसा शांतपणे. आपलं काम आपल्यालाच करायचं आहे, दुसरं कोणी करायला येणार नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं रिलॅक्स झालं की मग थोड्या वेळाने जाऊन ते काम करायचं. असं नाही आहे की त्याला गरजेचं आहे की खूप आत्ताच करायचं आहे, काम काही नंतर पण करता येईल असं. आणि असं एकटेपणा वाटत असेल तर छान अशी गाणी ऐका. आता मोबाईल बघा सगळ्यांकडेच असतात, FM radio वगैरे असेल ते लावायचं आणि म्हणजे इयरफोन असून ते लावून छानपैकी असे गाणी ऐकायची. हे प्रकार तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला बघा फरक पडेल. जे मला सांगितलेलं आहे डॉक्टरांनी तेच तुम्हाला मी शेअर करते की याच्यावरती अजिबात औषध वगैरे काही नाही आहे. हे जे डॉक्टर वगैरे औषध देतात ना, विटॅमिन्स वगैरे, म्हणजे आपली कंबर दुखते, हे दुखतं, ते दुखतं, तर त्याच्या पेन किलर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गोळ्या वगैरे दिल्या जातात. मानसिक अवस्था फक्त आपण आपली चांगली ठेवली की या आजारातून म्हणजे मोनोपॉजमधून सरळ म्हणजे सहजपणे बाहेर पडता येईल. त्याच्यामुळे बघा ह्या ज्या 3-4 गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत ते सध्या मी करते आणि मला या गोष्टींचा खूप असा फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे बघा म्हणजे जो अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. कारण गेले 3-4 महिने ना मी खूप त्रास सहन केलेला आहे आणि जेव्हा खूप जास्त झालं तेव्हा डॉक्टरकडे गेले, कारण मला काहीच कळत नव्हतं. आणि त्याच्यानंतर डॉक्टरकडनं आल्यानंतर आणि ज्या काही गोष्टी मी स्वतः फॉलो केलेल्या आहेत स्वतःहूनच, त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत मी आता व्हिडिओमध्ये. आणि त्या मी करते ना, मी यातून लगेच बाहेर पडते, म्हणजे अजिबात मला कसला त्रास होत नाही आहे. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.